त्या त्या जीवानं कोणाची संगती केली पाहिजे? भगवान शंकरांची संगती केली पाहिजे, त्याची कथा श्रवण केली पाहिजे. आणि म्हणून भगवंताची मधुर कथा ज्ञान देते, सुख देते, ऐश्वर देते, प्रेम देते. जसं एखादी आई, मगाशी आपण इथं होतो, जसं बाळाला सगळं काही देते ना, या जगामध्ये माझे तुकोबाराय तर म्हटले, अरे संसार रूपी अरण्यामध्ये एखादं जर बाळ चुकलं ना तर ते घाबरून जातं. आणि माय आणि लेकराचे ताता तूट झाल्या ज्यावेळेस त्याला र रस्ता सापडत नाही, वाट सापडत नाही, त्यावेळेस ते बाळ काय करतं? हुर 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 होऊन पाहतं. महाराज.
चुकलिया माय, चुकलिया माय, चुकलिया माय, चुकलिया माय,
चुकलिया माय, चुकलिया माय, चुकलिया माय, चुकलिया माय.
हे चुकलिया माय, चुकली.